आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. चालू आठवड्यामध्ये सोने व चांदीच्या किमतींमध्ये अचानक थोडीफार प्रमाणात वाढ झालेली आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे दर आठ हजार रुपयांनी कोसळलेले होते, तर आता मात्र सोन्याच्या किमतींमध्ये हळूहळू वाढ होत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सोने आता पुन्हा एक लाखांकडे जात असल्याचे दिसून येत आहे. आज सोने व चांदीच्या किमती थोड्याफार प्रमाणात खाली आलेल्या पाहू शकतो. आज सोन्याचा भाव तीनशे चौवेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज तीनशे चौवेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे, तर चांदीचा भावही आज सातशे पंचेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचा भाव आज सातशे पंचेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार आठशे एकावन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे साठ रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार सहाशे तीन रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे पंचेचाळीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार नऊशे साठ रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार चारशे एकावन्न रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार तीनशे शहात्तर रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार चारशे एकाहत्तर रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार नऊशे नऊ रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. त्यानंतर पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.